का कंदिला पाहिजे तुम्हाला मिस्त्रीने सांगितलं होतं ना ते सामान आणायचं, आणलं का मग ते?
अरे हो काशीनाथ, मी ना भानूला सांगितलं गड्या. भानू काय माहित बा आणते काय? काय रे भानू?
काय हो बाबा, का म्हणतं सामान मला सांगितलं नाही तुम्ही ना?
अबे काल मी सांगितलं नाही का बे तुले की मिस्त्रीनं चुना आणायचं सांगितलं म्हणून?
हो हो हो, मिस्त्रीने चुना आणायला सांगितलं हो रे, मला सांगितलं, पण मी आता गाडी पाहून राहिलो सकाळपासून, तर एकही गाडी नाही सापडून राहिली, म्हणून आणलं नाही रे बाबा.
सांगा आता येईल गाड्याही पाहून द्या का आम्ही?
बाबा असं करा ना, एखादी गाडी पाहून द्या मला, मी जाऊन आणतो बा.
आता गाडी गाडी कोणाची आता? झुंबर गिंबरची असेल काय? पाय ना मग झुंबर गिंबरले मागून.
बाबा राहू द्या, मी धरतो नळी ते, तुम्ही मागून आणा बरं, जा बरं एकदा. का रे झुमरे, तुला काही अक्कल गिक्कल आहे की नाही, काही डोकसं आहे की नाही बाबा तुला रे? हा तुला कितीदा सांगितलं का झुंबर की बाबा कोणाला गाडी देऊ नको रे, कोणी काही कामा पडत नाही ना आपल्या, तू बसला ना का याला दे त्याला दे, आता घे फोडलं की टायर त्यानं.
अ मा, पण मागं तर वळू लागो बिचारे, आता मागं वळलं नाही तर पुढे लोट.
बरं ते टायराचं केलं का दुरुस्त? आता सकाळी होईल ना मला ते गाडी जवळ जायला होईल ना तयार?
हो ना, आता मी टन बसून आलो तिच्यावर, मग काही वांदा आहे का आता? आता दुरुस्त करून आणली मी ते, काही टेन्शन नाही.
पण मी काय म्हणतो का बाबा तुले, हा कोणाला देत नव्हता जाऊ ना, लोक काही मानत नाहीत ना आपल्याला, तरी बी तू देतो का कोणाला बी? आता त्या दिवशीच पाहिलं, आता त्या मारताना चक्का गिक्का बदलला असेल गाडीचा, तर त्याला म्हटलं चक्का दे रे मला आता जरा बरं फिरवायले, जरा बऱ्यासाठी नाही दिला बाबू, आणि की मग गाड्याला बांधायला आणि जुवाच्या खाली बांधण्यासाठी नेतो आणि मी तो आपल्या गाडीत बाबा दम नसते, हा आला की तो, तो गेला की तो संडासून येतो, हाग्याला नेतो, याला नेतो, त्याला नेतो. चाल लावली का आता देवर माझोड चाबी, मी आता कोणाला देतच नाही. हा
ओ झुंबर, झुंबर घरी आहे का रे भाऊ?
आता यायचं काय म्हणा.
ओ झुंबर, एक काम होतं का अशी?
हो सांगा ना बा, सांगा काय होतं तर?
काहीच नाही, काम एवढंच होतं, आपल्या भानुले मोठ्या गावातून फक्त चुना आणण्यापुरती गाडी पाहिजे होती.
सांगा आता, गाडीसाठी तर एवढा मोठा महाभारत झालं. बरं बा, मायाजोड दिली मी सध्याच्या बी, मायला मागतो बा मी आता. अ मा, अ मा, भैरव मा, एक मिनिट.
कोण आहे रे बापा, थांब ना आता 5 मिनिटं, पुरंत वरू दे आता एवढं म्हणे काय म्हणत होते, थांब बापा.
अ हे आपले कधी ना म्हणजे कधी ना म्हणजे येईल त्याचे काम आहे.
हा बोला काय म्हणता कंदीलजी, बोला.
या बाई जोडा कर बापा चाबी, इले मागणं म्हणजे बघा बेकारच काम आहे बापा. काही नाही गुंफा मावशी, उसक काम होतं बा, फक्त चाबी पाहिजे होती गाडीची भानुले मोठ्या गावातून चुना आणण्यासाठी.
हो ना हो ना कंदीलजी, आता या गाडीत पेट्रोल नाही बा, आता सध्याच आलो आम्ही, तर पेट्रोल काहीच नाही, आता लोटत आणली आहे ना, झुमऱ्याला विचारा नाही आले. सांग ना रे, हो सांग ना, काय आता गाडीत पेट्रोल नाही सांग ना त्याले.
सांगा बापा, किती खोटं बोलायची काही हद असते ना. आता झुमऱ्या मा देखत पुढे बसून चाललो ना.
नाही ना कधीला म्हणजे पेट्रोल नाही ना आमच्या गाडीत, आम्हीच तर लोटत दिली होणार, ते चालू करण्यापुरतं पेट्रोल नाही.
काहीच नाही गुंफा मावशी, फक्त मोठ्या गावात जाणं होतं आणि येणं होतं, 5 मिनिटाच्या अंदर तुमची गाडी आणि तुमची चाबी तुमच्या हातात बापा.
सांगा आता मी का खोटी बोलीन का बापा? आता पहा पहा ना तुमच्या हाताने पाहा तुम्ही, पहा तुम्ही पेट्रोल असेल तर घेऊन जा बापा.
चला, काही नांदी यायला पुरत नाही, काही देत नाही आहे, काही ना काही आपल्यालाच करायला लागेल तिकडे.
अ मा, आता मी त्याच्या देखत बसून आलो ना बा, आता त्याला खराब नाही वाटणार का?
मग वाटेन तर वाटू दे ना मग, त्या काय सोयरा लागून गेला का रे तो? वाटेन तर वाटलं ना मग, ऐका जाणीन गाडी इतका मोठा राग येत तर काय येत असेल तर.
का बाबा गेलते ना तुम्ही गुंफाबाईच्या घरी गाडी मागायला, दिली नाही का मग तिनं?
का तर काय रे बाबा, देतात काले लोक गाडी. आता मा देखत झुमऱ्या गेला ना बसून गाडीवर आणि घरी जाऊन म्हणतात पा गुंफाबाई म्हणे की गाडीत पेट्रोल नाही म्हणे, मा देखत मा पुढेच गेला झुमऱ्या बसून.
देत नाहीत ना, म्हणून तर मग मी काऊन म्हटलं तुम्हाला की तुम्ही मागा बा, देत नाहीत ना लोक गाड्या, अपमान करतात, देत नाहीत गाड्या.
नाही ले का खरंच ले का बाय असं मा देखत का एवढ्या मोठ्या माणसा एवढ्या माणसाले मला वापिस पाठवला ना, मा देखत त्यांना धडधड पेट्रोल नाही म्हणे बा, सपाचक पेट्रोल नाही म्हणे.
का व अति म्हणे काय अशी म्हणे का लागे गोंपाबाई? बापा मी आता थांबा, आता मला वावरात भेटू द्या, मी काढीन तिची चांगली. हो ना, काही काम पडलं की ऑइल आणायचं असलं की मा पोरगं भानू, हे आणायचं असलं की पोरगं भानू, ड्रायव्हर लागला की पोरगं भानू, आणि आता लागे काम पडलं तर दिली नाही लागे नाही गाडी. आता एखाद्या ती झुमट्या जातेच कामावर आणि ते येतेच फाट्यावर, मग पाहू आपण फोन लावला की मग सांगतो मी त्याला. हा?
तसं नसते बाई ते, कसं माणुसकी ते शेजार धर्म ते कामं करावंच लागतात, एकामेकाच्या कामं पडाच लागतात. आता तो झुंबर तसा नाही ना.
काही नाही रे बापा बाबू, काही नसते, कडू येईल असला की कारला कडू होतच असते. काही नाही, त्या दिवशी मी म्हटलं त्याला तर काही ऐकलं नाही त्यानं मला. त्याने म्हटलं बा झुंबर फक्त एवढी नळी लावून दे रे बा, नळ आले तर माझ्या लागत नाही, तर तेवढी नळी नाही लावून दिली त्यानं मला.
नाही नाही ते झुमऱ्या काय ते पोरगले का जागं व्हायचे का बरी, पण ते तसं गुंफा पाहिजे इतकं नाही ते टेरेल कामं गिमं करते ते पद्धतशीर आहे का बरी. बरं मला काय वाटते भानू आपल्या घरी गाडी घेतं का नाही तसं आहे?
बाबा तुम्ही तर मनातलं जिंकलं राजा, माझी इच्छा होती गाडी घ्यायची, याला त्याला मागू मागू मला जीवार येते ना आता.
बरं थांब मी आता बँके गिंकेतलं पाहतो, या मिस्त्रीचे किती द्यायला लागतात काय ते पाहू आपण, मग सकाळी हिशोब करू आणि लगे मग चाललंच वाटलंस ना.
मग आपणच चालता दोघं बापले का की एक दोन जण नेऊ संग हा?
का आले रे काही आपण आता दोघं आपले कथा आणतो गाडी, काय मोठी फोर व्हीलर आणायला लागते का आपल्याला, टू व्हीलर आणायला लागते.
बाबा तता नसते ते, कथा आपल्याला काही समजत नाही गाडीचं, आणून आपल्या घरी फसलो आपण तर काय करता, त्यापेक्षा चार चौघ जण सगळं नेले की त्याला चांगलं वाटते, आणि त्याच्या घरी काही आणलं नसले की आपल्याला नेतात ना मग ते पुढच्या वालीनं.
हो ले का लोक मस्त खोलपेटी करतात गाड्याची, मस्त त्याला समजते बाबू. असं कल मग तू शांतारामले घे आणि मी पाहतो इकडून कोणतरी. हा
थांबा ना, घाई नका करू, पहिले आपण कसं कलगिल काढू लोकांना जोडून, काय म्हणणं आहे यायचं, काय बा कसं आहे काय आहे, मग नंतर घेऊ आपण गाडी.
बाबू भान्या असा बिंदास नको झपत जाऊ ना, या ओल्याव्याचं म्हटलं त्यात इचू काटा राहते ना.
काय होते रे मारती, आता काहीच तर नाही बा, सारं कामच तर चालू आहे बा. तुला सांगतो मी, एवढा जीव बेदम होते, बांधकाम लागलं की आपण मला मला माहीत असं उभं उठून उभंही नाही राहा वाटत.
मग काय तर ते तर आहेच, मग घर म्हणते बांधून पाय आणि लग्न म्हणते करून पाय.
बरं मग झाबरू सांगणार बा, काय म्हणतो मग सांग ना, काय विचार पटला का तुले? होय का बरे, विचार गिचार पटला मला, पण मग ते मॉडेल नाही पटलं मला. तू दुसरं सांगणार बा कोणतं, ते सोडून दुसरं सांग कोणतं बी. त्यात खराबी काय झाबरू, खराबी काय नाही ना एवढी. तुला काय चालवायला आहे ते की वापरायला आहे? मला शेजाऱ्यानं घेतली होती तरी, आता मी शहरात राहतो की नाही, मला खोली भाड्या मालकानं घेतली होती, 12 महिने वापरले फक्त त्या पोरानं. अरे गाडीची भंगार झाली म्हटलं. आपलं कसं आता पहिलेच तर आपल्याकडे रस्ते नाहीत काही नाही, पेट्रोल पंपावर पेट्रोल झाला लागते आणायला इतके दूर, पेट्रोल तर टाकायला हे नाही आपल्या गावात, आणि ते कुठे घेतो तू, तिचा ॲव्हरेज किती कमी आहे.
मग आता विचारा ना हा भानू कसा आहे, आपली मस्तपैकी दणकट मनकट स्वस्तात मस्तात पाय एखादी आपली हिरो गिरोची अशी, तिच्या काही नादी लागू नको तू.
बरं मग मारते हा बाय, तू राहू दे सकाळी दिवस. झाबरू तू चाल बरं माझा गाडी आणायला, आपण जाऊ दोघं जण घेऊन येते गाडी कोणती पाहायची आहे तर.
कसं आहे कंदिलाबाजी, अपमाना गिपमानाचा काही विषय नाही आहे का बरे? अपमानानं कसं लोकांना मोठमोठाले आदर्श घडवले, पण तुमचा जो निर्णय हा आदर्श काही घडवणारा नाही आहे. ते काय त्या बाईची सर्वस्वी मर्जी आहे, समजा देणार नाही देणार, आपण काही जबरदस्ती करू नाही शकत. पण मग आता कसं आहे, आता पोरगं आहे तुम्हाला, तुम्हाला आवश्यक आहे का बरे गाडी घोडी? बातच पोरगं नेते आणते, काही सामान गिमान आणते.
नाही सरपंच साहेब, तुम्ही काय म्हणता? हो, एका बरी कसं आहे, आता शांताराम भाऊ म्हणतात ते काही खोटं नाही, एका बरी बरोबरच आहे त्याचं म्हणणं. आता या काळाच्या मानानं कसं गाडी घोडी पाहिजे जगाबरी दारी, भस्कन काही काम पडते, कोणी मागितलं की कोणाची जीवावर येते जगाबरी, ते आमचं काय सारायचं सारखंच आहे.
पण आता हे झाले फायदे कंदिलाबाजी, पण याच्या मागे तोटे आहेत ना काही. गाडी म्हणजे सोपी नसते, गाडी म्हणजे एक माणूसच आहे समजा, एका माणसा इतकं लागतेच तिले.
होय बा शांताराम, कशी गोष्ट करतो का तू? आता आणल्यावर काय मी काय उभी राहू देऊ का तिले? पोटात टाकाच लागेल ना तिच्या, ते तर होणारच आहे.
अ बा, पोटात टाकल्यानं जमते काय? सर्व्हिसिंग आहे, इंजिन ऑइल आहे, बाकीच्या गोष्टी आहे, सऱ्या झाल्या, ते का सोपी असते काय?
हो कंदिलाबाजी, बरोबर आहे एका बरी. कसं कुठे जासान तर दंडही पडते एखाद्या ते नो पार्किंगमध्ये लावली तर, टेबल सीट चालवली तर, लायसन नसला तर तोही मोठा घोरच आहे. हो रे बाबा, मी तर तो विचारच नाही केलता, पण मग आता इतका विचार केला तर मग गाडी घ्या नाही लागणार राजा सरपंच साहेब. नाही नाही, गाडी घ्या तुम्ही, गाडी घ्याबद्दल काही नाही आमचं म्हणणं, पण मग आता कसं आहे, दोन्ही गोष्टीचे दोन्ही बाजू मांडणं आमचं काम आहे बुवा. तुम्ही सल्ला विचारल्यावर सल्ला देणं आमचं काम आहे, म्हणून आम्ही सांगितलं तुम्हाला.
बरं मग उद्या सकाळी चालता काय मग? उद्या होसान का तुम्ही दोघे जण सकाळी तयार राहायचा?
उद्या मग शांताराम भाऊला घेऊन जा ना तुम्ही, मग मी 10 वाजता येईन मग. संघ झाला ना सरपंच साहेब, संघ झाला. कसं तुम्ही असले कसं जरासा कसा दबाव राहते ना पुढच्या माणसावर, तुमच्यासारखा भारदस्त माणूस नाहीच ना आमच्या संघ कोणी.
बरं मी आवरून ठेवतो बा मग सकाळ, उद्या सकाळी आता म्हशी गिशीचं करणं पडेल मला, सारं करून आवरून ठेवतो. हां. अरे का हो, कुठे बापा शबनम गिबनम बॅग घेऊन बापा गाव सरपंच साहेब, शांताराम भाऊ, झाबरू, कंदिलाबाजी कुठे चालले बापा? काय गाव दौरा गिवरा काढला का काय? अरे काय नाही रे शिवलाल, आपल्या कंदिलाबाजीला गाडी घ्यायसाठी चाललो बा आम्ही सारे सारे. असं आहे काय? काही सांगत नाही ना बा कंदिलाबाजीने, आम्ही आलो असतो. आता ते काय सांगायचा विषय आहे का? आता आम्हाला माहीतच आहे की बा शिवलालचीच गाडी आहे म्हणून आता ताच गाडी चालणार सारे सारे.
बरं बरं, मग पेशल नेसान तर न्या ना मग कंदिलाबाजीला ना, पेशल नेता काय? अरे नाही रे बाबा शिवलाल, पाय सवाड्या होडे सवाड्याला घेऊन चाल, वाटलंस तर तू ये जो मग संगत टिसाक सोडून वळ, पण हो दे सवाऱ्या गिवाऱ्या हो दे बाबा, इतकं दाबून बसवता का रे मले?
मला काय करावं लागते बाबा, तुम्हाला उशीर होईन, हो द्या सवाऱ्या, बसा त्यातलं बसा गाडीत.
अरे का हो शांताराम भाऊ लोट्याला लावते वाटतं राजा हा.
अरे का रे शिवलाल, चालू नाही होऊन राहिली इकडे हे? हो ना राजा शांताराम भाऊ, काय माहित काय झालं रे, सकाळपासून उभी आहे बा सकाळ, आता काय चालू व्हायला पाहिजे ना.
अरे शिवलाल, जमत नाही काय? काही धसून पाहिलं तर खाली काही जमलं नाही काय?
नाही नाही सरपंच साहेब, ते आहे की नाही बॅटरी थंडी पडली, ते जराशी लोटाच लागते राजा.
चला, लोटा लागते आपल्याला दोघाईले ते. हो शिवलाल, लोटा ना हो शांताराम भाऊ, काहीतरी लोटा ना.
अरे सरपंच साहेब, यांना हँडब्रेक गिंडब्रेक लायला तर नाही रे शिवलाल. अरे तुम्ही लोट शांत शांताराम भाऊ, लोटा ना बा, काही तर लोटून नाही राहिले. हां चला चला, झाली झाली, बसा बसा बरं, चला लवकर चला.
काय बाबू भानू, हे घेतं का मग? पाय बरं, पसंत गिसंत आली का तुला? चांगली वाटते काय?
हो आता बाबा पसंत गिसंत आली बा आता एक बरी, पण पाहा ना मग शांताराम भाऊ काय म्हणतात, सरपंच साहेब काय म्हणतात तर.
सांगा मग साहेब, ही गाडी कशी काय आता तुम्ही सांगा बा तुमच्या भाषेत, आता आम्हाला काय माहिती आहे, तुम्ही जसं वर्णन सांगसान तसं आम्ही समजून घेऊ. सांगा कसं काय आहे तर.
आता हे कसं आहे आबाजी, हे सारेजण सांगत नाहीत. आता कसं तुम्ही आमच्या गावाजवळचे आहे म्हणून आम्ही सांगू राहिलो तुम्हाला. गाडी एक नंबर आहे, गाडीचा नाही वांदा. पाहा तिचे मडगरं किती वर आहेत चाकापासून, म्हणजे कसं किती गारा असला तर नेते वळते, किती वजन असो तिचा काही वांदा नाही. ॲव्हरेज गिव्हरेज मस्त आहे ते का बरी. सांगा मग घेता काय, मग करून टाकू काय तर बिलट्या फिलट्या ते काय तर बिलाचं.
हो काय, हे याच्यातून एकच मॉडेल आहे समजा, असं नाही आणखी आहेत का काही?
नाही रे काका, आता सध्या उपलब्ध नाहीत आपल्याजवळ, पण 2 दिवसानं माल येऊन राहिला बा. तुम्ही म्हणसाल तर मग 2 दिवसानं घेऊन जा.
हो कंदिला बाजी, मग यातले घेता की 2 दिवस थांबता, 2 दिवसांनी डबल माल येऊन राहिला मग सांगा.
नाही रे बा शांताराम, मला 2 दिवसानं येऊन येऊन काय येईन, काय फरक पडेल मोठा? कमी फरक पडेल 400-500 रुपयानं. काय गाडी अशीच येईन ना सर, एकाच कंपनीची एकच मोटर राहतात की नाही. आजच पाहतो, आजच घेऊ आपण गाडी. कसं डबल डबल लोक येत नसतात मग, कोणाला जरी कंपनी नसते काही नसते.
हो बा, तुम्हाला विचारलं तर पुरलं मग कसं मग अनसान की बा आम्हाला हे नाही सांगितलं नाही पद्धतशीर. हो राजा, तुम्ही सांगताय का बरं गावाजवळच्या पद्धतशीर सांगून राहिले तो काही विषय नाही, पण मागच्या महिन्यातच मला मेवण्यानं गाडी घेतली तो म्हणे अपा बाप्पू म्हणे हे गाडी आणि राजा काही एवढी विशेष नाही म्हणे. मागच्या महिन्यात आणली आणि लगे या महिन्यात आलता तो माझ्या घरी तर टपरा टुपरा सर जमारमा झालती बा त्या गाडीचे. ॲव्हरेजही नाही म्हणे काही एवढा एवढा विशेष ॲव्हरेजही नाही म्हणे या गाडीले.
ते कसं असते त्याचा वापर वापर नसेल ना बरोबर त्याचा. काही ट्रॅक्टर गिक्टर जेसीबी गिसीबी आहे का त्याच्या घरी?
बापा 2 ट्रॅक्टर आणि 2 JCB आहेत, लय मोठा कारभार आहे त्याचा का बरी.
मग आता 2 ट्रॅक्टर 2 JCB, आता काही ना काही मजूर इकडे तिकडे काही पेट्रोल आणायला केवढ्याला कॅना घेऊन जातात, मग काय राहणार आहे त्या गाडीचा? विमा नाही दिला तर मग सारखं जाणार तेच कंडिशन होणार आहे ना.
मी काय म्हणतो भाऊ, या गाडी संग काही मग आपल्याला काही भेटणार आहे काय? काही सामान गिमान, किट गिट, काही रेनकोट गिनकोट, काही हेल्मेट गिल्मेट काही भेटत असते ना, ते भेटणार आहे की काय मग?
नाही नाही आबाजी, ते कसं असते आता तुम्ही किती पैसे भरता डाऊन पेमेंट त्याच्यावरच ते आधारित ते असे म्हणजे असं म्हणजे ते कोणाला नाही देत ना, ते पाहून देतात बरोबर. आता तुम्ही किती भरणार आहे काय भरणार आहे त्याच्यावर आहे ते अवलंबून.
मग समजा आता का भाऊ, आता आपल्याला समजा पुरे पैसे नाहीत आपल्याजवळ, तर मग काही सुविधा असते का, काही लोन गिन होत असते काय?
हो बाबा, जाग्यावरच हातो हात. तुम्ही कोणतं पाहिजे तुम्हाला सांगा ना, तुम्ही कोणतं फायनान्स पाहिजे तर 4-5 कंपनीचे लोक असतात आपल्याजवळ, ते जाग्यावर देतात ना करून, कुठे जायचे काम नाही काहीच नाही.
हां, म्हणजे कागदपत्र द्या आणि लगे लोन गिन करून गाडी घेऊन जा घरी, नाही?
हो बस तसंच तसंच.
हो, हा गाडी आमच्या गावाजवळचाच आहे साहेब, चांगला परिचय आमचा त्याचा, या जोडजोड वावर आहेत त्याचे आमचे.
हो ना हो ना, चांगला पोरगा आहे तो, एक नंबर मस्त मस्त पोरगा आहे तो, काहीच वांदा नाही, काम चुकार नाही, काही नाही काही नाही. लय वेळेस तर आता मी त्याच्या भरोश्यावर पूर्ण शोरूम टाकून जात असतो, पण कधी एक रुपयाचं इकडे तिकडे करत नाही, काही नाही काही नाही काहीच नाही.
नाही साहेब, आमच्या इकडे ते म्हणजे सवयच नाही कोणालाच नाही असं, म्हणजे इमानदारी म्हणजे इमानदारीच, असे कोणाच्या वावरात गेले तर इमानदारीनंच घेतील. टाईम टू टाईम तंबाखू खातील नाहीत, पाणी पिणार नाहीत, टाईम टू टाईम म्हणजे काम करणार आणि चालले येतील घरी.
तसंच पाहिजे ना भाऊ. कसं आहे आता तुम्ही जर समजा मजुरानं मालकाचं पाहिलं तर कसं मालक पुढे जाईन, अजून मजुरी निर्माण होईल, नाही तर मग काय खरं आहे आमचं? जर समजा तुम्ही हे केलं तर मग आमचं काय खरं आहे?
पहा कंदील आबाजी, हा शांताराम कुठे गप्पाळ्या पहा, कुठे गप्पा मारत राहते नि. आता काही गरज आहे का? आता आपल्या इकडे टाईम होऊन राहिला ना.
हो ना, हो ना, पाहूनच लागलो ना मी. पाय ना किती गप्पा हाणते मस्तपैकी. हा, असं वाटते त्याला की काही कामच नाही, जसे काही साहेब लोक जसं काही सोय राहते आता.
ओ शांताराम भाऊ, शांताराम भाऊ.
हा, बोला ना सरपंच साहेब, काय म्हणत होते?
अरे पहा ना, किती टाईम आहे तर पहा ना, मला दुकान उघडा लागते घरी जाऊन.
हो हो हो, विचारतो मी साहेबाले. काय साहेब, काय राहिलं आता आमचं? काही झालं ना सारं कागदपत्र, लोन गिन सारं झालं, आता काय राहिलं म्हटलं?
आता झालं तुमचं. आता ते चाबी गिबी देऊन ते हे करत नसतात का हो? फोटो बिटो काढत नसतात काय? बस तेवढं झालं की झालं मग बस. गणा गणा भाऊ, घेणार रे भाऊ चाबी, जाऊ दे ना या लोकांले.
हो साहेब, आता ते मागच्या बारच्या यानं काय कुठे लटकून ठेवले दिसतच ना जाय चाबी, बस चाबी पाहून राहिलं बा.
बरं बरं, घ्या लवकर फोटो काढा आणि जाऊ दे त्याले. चला त्याले गडबडावर जाऊ दे बरं त्याले.
काय हो सरपंच साहेब, मस्त बाबा, दोन दोन गाड्या झाल्या आता तर, एक बुलेट आणि एक हे. लय पैसा झाला वाटते आता तुमच्याजवळ.
सांगा आता काय म्हणा लेकराले. अबे जगण्या, हे माई गाडी नाही ना बावा, हे कंदील बुट्याची गाडी आहे ना, कालच तर घेतली त्यानं.
तुमची नाही का हो? मला वाटलं बा तुमच्या दारी उभी आहे आता, तुमची तशी भानुदादाने घेतली काय?
हो लेका, भानून घेतली, कंदील बुट्यानं घेतली ना आपल्या गाडी. आता आता वाढली ना आपल्या गावात एक गाडी अजून.
मस्त आहे, मस्त आहे, एक नंबर मस्त गाडी आहे. आता भानुदादा दिसला की एक चक्कर मागीन मी त्याले, मला आणि बसून आले एकदा तटून. हो सरपंच साहेब, का हो मग पेढे गिळे काही वाटले नाही का या गाडीचे, की तसंच आहे कोळलं कोळलं?
आता संकेत, पेढे गिळे तर काही वाटले नाहीत बा. आता माझ्या दुकानातलं एक नारळ घेतलं होतं, शेरणी फोडली आणि वाटून दिली, बस जाय तिकडे.
हो जाऊ द्या, कंदील आबाजी आपल्याला माहित नाहीत काय? पण मी काय म्हणतो सरपंच साहेब, एकदा तुमच्या मोठ्या हाताने सांगून द्या ना ते लाईक करा, सबस्क्राईब करा, ते सांगा बरं एकदा.
हो, बरी संकेत, बरी आठवण दिली तुला. हां, तुम्ही मग आता लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि शेअर करा. हां, धन्यवाद.